गोटेगावमध्ये जो डांबरी रोड झालेला आहे तो सध्या वीस फुटाचा आहे त्याचा आमचा मावेजाचा प्रश्न माननीय उच्च न्यायालय छत्रपती संभाजीनगर येथे चालू आहे तरी हा वीस फूट रुंदीकरण बेकायदेशीर करून शंभर फुटाचा रस्ता करण्याचा हा साबा उपविभाग केज यांनी घातलेला आहे आमची अशी मागणी आहे की जुन्या रस्त्याचाही यांनी मावेजा दिलेला नाही आणि आता जे रुंदीकरण होतं आहे जे झाडांची कत्तल होणार आहे त्याचाही तात्काळ पंचनामे करण्यात यावे आणि रुंदीकरण जर शंभर फूट होणार असेल तर याची तत्काळ आम्हाला माहिती देऊन याचं मावेजा सुद्धा आम्हाला देण्याची कृपा ह्या साबा विभाग केज यांनी करावी या याच्यासाठी आम्ही आज इथं उपोषणाला बसलेलो आहेत आज प्रशासनातील अधिकारी आपण उपोषणाला बसला असता येऊन आपल्याला भेट दिली का सकाळी यांचे कार्यालयीन अधिकारी आले होते तर त्यांनी आम्हाला अशीच उडवाउडीची उत्तर दिली की आपण आपल्या आजोबांनी वगैरे जुन्या काळी जी जमीन आहे ती दानपत्र वगैरे दिलेली आहे तर आम्ही त्यांना म्हणलं आम्हाला ते, ते दानपत्र दाखवा आम्ही इथून उठून जाऊ तर ते आम्हाला तसं त्यांनी काही दानपत्र दिलेलं नाही आणि ते न काय उत्तर देता इथून निघून गेलेले आहे त्यांनी आपल्याला ले काय लेखी अशोस प्रशासनाच्या कर्मचारी किंवा अधिकारी जे ते आपल्याला भेटायला आले त्यांनी काही दिलेलंच नाही आज दिलेलं नाहीये याच्या अगदी आम्ही त्याला पत्रव्यवहार केला होता त्याच्याबद्दल उत्तर दिलेलं आहे त्याच्यामध्ये सगळी कोटी माहिती यांनी आम्हाला पुरवलेली आहे त्यांनी जी काय की आपल्याला उत्तर दिले त्याच्यावर रोजी आपण समाधानी लहात म्हणून का हो साधारण किती दिवसापासून चालू आहे आम्ही आता दोन हजार एकोणीस पासून कायदे आपले जे अर्ज वगैरे देऊन याच्याबद्दल भांडत आहोत आम्ही याच्या आधीही रस्ता रोको आंदोलन वगैरे केलेलं आहे सुकळी गोटेगाव मध्ये आमच्यावरती गुन्हेही दाखल झालेले आहेत तीनशे त्रेपन चे तरी आम्हाला तीन वर्षापासून याच्याबद्दल काही माहिती मिळत नाही मी आर टी आयमध्ये मध्ये सुद्धा दोन हजार तेवीसला ला अर्ज दिला होता पण ते सेकंड अपिल ला सुद्धा आप, आपले जे आयुक्त आहेत त्यांच्या इथं आले नाहीत म्हणजे यांना माहितीच द्यायची नाही काही आणि आम्हाला मावेजही द्यायची नाही आणि बेकायदेशीरपणे हा आमची जमिनी सगळी ताब्यात घेण्याचा यांचा डाव आहे बरं हे सदर कोणतं नेमकं कार्यालय माहिती तुम्हाला देत नाही हे सहा केज यांच्या अंतर्गतच ह्या रोडची सर्व माहिती आहे तर यांनी आपल्याला दिलेला आहे की या रोडची संचिका उपलब्ध नाही आणि याचा काहीच रेकॉर्ड यांच्याकडे आज ताबाईत उपलब्ध नाही त्यामुळे माहिती देत नाही ते फक्त उडवाडूचे उत्तर देत आहे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की सार्वजनिक बांधकाम उपविभागीय कार्यालय घेच हे आपल्याला सदर मागवलेली माहिती देण्यास टाळाटाळ करत आहेत असा आपला आरोप आहे हो आहे आहे बरं या जर प्रशासनाने आपली दखल जर घेतली नाही तर आपलं आंदोलन कसं राहिलं यापुढे आम्ही असं आज आपण सकाळी किती वाजता या कार्यालयासमोर बसलात आम्ही सकाळी साडे दहा वाजता इथं आलेलो आहे सकाळ साडे दहा वाजल्यापासून आपण बसलो बसलेलो आहे आणि ह्या विभागाचे अधिकारी आम्हाला म्हणतो बसू नका नाहीतर अजून आपल्या एकदा तीनशे त्रेपन्न गुन्हा दाखल मंडप सुद्धा टाकून देत नव्हते तरी आम्ही आता कसं तरी टाकलेला आहे म्हणजे आपण लोकशाही मार्गाने आंदोलन करत असताना संबंधित कार्यालयाचे अधिकारी हे आपल्याला एक प्रकारची धमकी देतात असा आपला आरोप आहे आणि आपल्याला उपोषणापासून प्रवृत्त करण्यापेक्षा आपल्याला धमकीच देतात का हो हो त्यांनी आम्हाला सकाळपासून खोटीच माहिती पुरवली आणि इथून हाल हुस कोण लावण्याचा त्यांचा प्रयत्न होता हा मग आता तुम्ही असं म्हणतात की संबंधित कार्यालयावर आरोप करतात की आम्हाला उपोषणला इथं बसू देत नव्हतं तर आज रोजी आता प्रत्यक्षात आपण इथं उपोषणला बसलात तर मग ते कसं तुम्हाला कुणाचं सहकार्य लाभलं त्याच्यामध्ये उपोषणला बसायला आम्हाला केचे पोलीस स्टेशन आहे त्यांना आम्ही हे के केलं तर ते म्हणले बघू आपण काय होईल तुम्ही टाका म्हणून आम्ही टाकलेलं आहे आणि अधिकारी इथं उपयोग यांचे उपस्थित होते त्यांच्या समोर आम्ही मंडप घातलेला आहे तर ते काय म्हणले नाही त्यांनी निघून गेले परत ड्युटी आवर संपली आजच्या आंदोलनामध्ये केस पोलीस स्टेशनच्या पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यांनी तुम्हाला सहकार्य केल्यामुळे तुम्ही आज रोजी इथं उपोषण एकंदरीत तुम्हाला केस पोलीस स्टेशनचं सहकार्य लाभले म्हणायचं